एकनाथ महाराज हंडे पंढरपूर यांची सेवा खूप छान झाली आहे. तरी आता आमच्या खाशीमपूर गावी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही काही मंडळी गायक असतील, मृदंगाचार्य असतील, काही दुसरे आता साऊंड सिस्टम वाले असतील, काही चॅनलवाले असतील, त्यांनी भरपूर साथ दिली आहे. त्या सर्वांना माझ्या वतीनं महाराजांच्या हस्ते शाल व हार घालून मी सन्मान करू इच्छितो. तरी आपण महाराजांच्या हस्ते सन्मान स्वीकार करावा ही माझी विनंती. सर्वप्रथम विनेकरी मारुतीराव डवरगावे यांनी येऊन महाराजांच्या हस्ते सन्मान स्वीकार करावा ही विनंती.
रोज बुक्काची काय गरज आहे?
ते साईडला ठेवा.
रोज बुक्काच आहे.
नंतर गायक सोपान महाराज कोरेखेल यांनी येऊन महाराजांच्या हस्ते सन्मान स्वीकार करावा ही माझी नम्र विनंती.
मारतो मारतो.
तसंच गायक अशोक महाराज हांदकेरा यांनी पण येऊन सन्मान स्वीकार करावा ही माझी विनंती.
थोडं.
नंतर मारुती महाराज हसीकर यांनी
मारुती
दिलीप महाराज हसीकर यांनी येऊन सन्मान स्वीकार करावा ही विनंती.
अशोक.
तसेच बालाजी महाराज कळसदारकर,
महाराज थांबा, जरा फोटो काढ द्या. धन्यवाद महाराज.
मारुती महाराजचं नाव निघालं बघा.
मारुती
तसेच दिगंबर महाराज धारजवाडी,
सेवा झाली त्यांची इथं. आठ आठ दिवस राहिले.
आठवण झाली तुम्ही.
अजून कोण आहे?
दिगंबर महाराज धारजवाडी. नंतर मृदंगाचार्य सुनील मडेपळी मरपळी महाराज या
औराद तालुका.
या या महाराज. तसेच पेंटारेड्डी नागोर, पेंटारेड्डी नागोर महाराजांनी सन्मान स्वीकारावा.
दिगंबर महाराज.
तसेच जीवन निडबंदे निडवंचे कळसदार, जीवन निडवंचे कळसदार.
मग उद्या तर आज उरकलं काय?
तसेच बसवराज नंद्या महाराज.
कोणता तुमचा? हा, कळत नंदाळ म्हणलं, नंदाळ नंदाळ मागे.
तसेच प्रदीप, काय म्हणलं तुम्ही? प्रदीप पवार.
मनोभाव सेवा, मनोभाव सेवा.
महाराज.
प्रदीप पवार युट्यूब चॅनल मनोभाव सेवा.
मनोभाव चॅनल.
कोणतं जाऊ सांगा.
तुमचं कोणतं गाव हो?
फोटो.
नंदाळ कुठं आलं?
हां, राईट.
फोटो ह्याला काढायचा, ह्याला मारायचं, ह्यालाच मारा.
पेंटारेड्डी.
बरं. इकडे थांबा प्रदेव, प्रदेव तिकडे थांबा. पलीकडे थांबा, पलीकडे.
करतो.
इकडे काढा पहिले.
आमचं शेषराव राहायला गेले घरी, आमचं झेंडे घरी.
आहे आहे. नका मारा, इकडे बघा.
तो तिकडे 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 बघ.
इकडे बघा, इकडे बघा.
फोटो फोटो
इकडे ನೋಡಿ, ಟೋಪಿ ಹಾಕ್ರಿ, ಟೋಪಿ ಹಾಕ್ರಿ.
टोपी घालून घ्या.
ಹಾಂ, ನೋಡಿ.
तसेच
वा, प्रदीप महाराज.
Sound system Balu Kerur, sound system अप्रतिम साऊंड.
थांबा एक मिनिट.
चला इकडे.
राहुल.
बाळू ये.
रावण आहे.
राहुल. हा.
बाळासाहेब.
बाळू आजारी होते.
छत्रपती शिवाजी महाराजाला भारी आवाज सोडला.
हां, हो का, इकडे बघा.
राहुल.
राहुल कोणता आहे? कुठला आहे तो?
केळूच आहे.
रोज आहे का? चालती गेला
हो का? हो का?
राहू दे तुझी, तुला माझी दे इथे. गोपाळपूरच्या गाई विष्णुपदाला दान. अरे तुझं नशीब आहे, माझी शाल तुला का?
रडू नको, रडू नको. माळ घाल आता, माळ घाल, नाही तर आमची तर काढ.
इकडे वाटा.
काय नव्हतं बाळा? कितवीला आहे? बारावी. सायन्स ना कॉमर्स? ओके, अभ्यास कर चांगला.
धन्यवाद सर.
अजून कोण आहे? अरे ह्याला नाही आमच्या वारकऱ्याला. ए, ह्याला नाही काय काढ माझीच. तुमच्याकडे वसूल करतो सगळं मी पुन्हा.
या ना इकडे ओ भैया.
आपल्या दिंडीमध्ये चाळीस वर्ष आमच्या वडिलांपासून झेंडा घेतो, झेंडा झेंडे करीत आमच्या दिंडी दोन नंबर दिंडीचे. त्याच्यामुळे मी यांना एवढा मोठा मान देतोय. त्यांचं गाव मेहकर आहे, पण हैदराबादला असतात.
थांबा मामा.
जरा जवळ वरा.
घरी मॅडमला दाखव. बोली कोरे वेडे वाचले
चला.
फुलाच्या अपराध वाऱ्या.